छत्रपती संभाजी महाराजांचे जीवन हे पराक्रम, त्याग आणि बलिदान यांचे ज्वलंत उदाहरण आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या chava या हिंदी चित्रपटाने त्यांच्या जीवनातील प्रसंगांचे जिवंत चित्रण केले आहे. औरंगजेबाच्या अमानुष छळासमोरही छत्रपती संभाजी महाराज झुकले नाहीत. सध्या छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन मास सुरू आहे. त्यानिमित्ताने आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगी असलेले गुण जाणून घेणार आहोत. यातील एक गुण जरी आपण अंगीकारला तर यशस्वी होण्यापासून आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, तर छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांचे रक्षण करण्याचे कार्य केले. अवघ्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी स्वराज्यावर आलेल्या असंख्य संकटांना धैर्याने तोंड दिले. औरंगजेबाने त्यांना कैद करून इस्लाम स्वीकारण्याचा दुराग्रह केला, परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचा धर्म आणि स्वाभिमान टिकवून ठेवत अत्यंत अमानुष छळ सहन केला आणि शेवटी बलिदान दिले. त्यामुळे त्यांना धर्मवीर ही उपाधी दिली जाते. छत्रपती संभाजी महाराज केवळ एक योद्धा नव्हते, तर उत्तम कवी, विद्वान, संघटक आणि कुशल प्रशासक होते. त्यांना संस्कृत, मराठी, फारसी, कन्नड या भाषा अवगत होत्या. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी स्वराज्य अबाधित ठेवले आणि हिंदवी स्वराज्याची पताका उंच ठेवली. छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द तेजोमय आहे. अगदी लहान असल्यापासून त्यांच्यावर अनेक संकटे आली. त्या संकटांना पाहून घाबरून न जाता संभाजी महाराजांनी समर्थपणे झेप घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे आपल्या हातात घेऊन संपूर्ण हिंदुस्थानाला तोंडात बोटे घालायला लावणारा प्रचंड पराक्रम संभाजी महाराजांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर किंवा त्यानंतरही अनेक मोहिमा संभाजीराजेंनी यशस्वीपणे राबवल्या होत्या. कोणत्याही मोहिमेत त्यांना कधीच अपयश आले नाही. छत्रपती संभाजी महाराजांना टक्कर देईल असा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हताच. संभाजीराजे हे असामान्य व्यक्तिमत्व होते. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा, अनेक भाषांवर प्रभुत्व, संस्कृत पंडित, धर्माभिमानी, व्यासंगी, समाजकारण, राजकारण, अर्थकारण, धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात आपले निर्विवाद वर्चस्व गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काही गोष्टी आपल्याला माहिती असायलाच हव्यात अशा आहेत, त्या आपण जाणून घेऊया. संभाजीराजांचा जन्म पुरंदर येथे झाला. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना पुत्ररत्न झाले. शिवाजी महाराजांचे संभाजीराजांवर अपार प्रेम होते. नशिबाचे दशावतार संभाजी महाराजांनी अगदी लहानपणापासूनच भोगले. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्री सईबाईंचे अकाली निधन झाले. त्यानंतर त्यांचा सांभाळ राजमाता जिजाऊंनी केला.
केशव भट आणि उमाजी पंडित यांनी संभाजीराजेंना उत्तम शिक्षण दिले. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. लहान असल्यापासूनच संभाजी महाराजांनी राजकारणातील डावपेच, गनिमी कावा अगदी भराभर आत्मसात केले. छत्रपती शिवाजी महाराज आग्रा मोहिमेवर गेले असताना त्यांनी संभाजीराजेंनाही सोबत घेतले होते. त्यावेळी संभाजीराजे अवघ्या नऊ वर्षांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक गोष्टी त्यांनी जवळून पाहिल्या होत्या. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या काही दानपत्रांवरून त्यांच्या संस्कृत ज्ञानाविषयी माहिती मिळते. संभाजीराजांनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. तीन भागातील बुधभूषण या ग्रंथात काव्यालंकार, शास्त्रे, संगीत, पुराणे, धनुर्विद्या यांचा अभ्यास केल्याचा उल्लेख आहे. छत्रपती संभाजी महाराज हे राज्यकारभारातही अत्यंत निपुण होते. ते कुशल संघटक होते. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच पुढे छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांनीही अष्टप्रधान मंडळाची नियुक्ती केली होती. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर अल्प काळात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि रक्षण केले. मराठा साम्राज्याच्या पंधरा पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला. संभाजी महाराजांनी गनिमी कावा पुरेपूर वापरत औरंगजेबाला पुरते जेरीस आणले होते. संभाजीराजेंनी आपल्या कार्यकाळात एकूण एकशे वीस युद्ध लढली आणि महत्त्वाचे म्हणजे संभाजी महाराजांना एकशे वीस पैकी एकही लढाईत अपयश आले नाही. असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धा होते. संभाजीराजांना टक्कर देणारा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हताच. छत्रपती शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण संभाजीराजेंनी पुढे चालू ठेवले. अनेक देवस्थाने, मठ, सत्पुरुष यांना वार्षिक नेमणुका पूर्ववत करून दिल्या. संभाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांचा मुलगा यास वर्षासन दिले. देवस्थानांचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने चालावे यासाठी पूर्वीची इनामे, सनदा पूर्ववत केल्या. एकूणच धार्मिक कारभाराकडे ते जातीने लक्ष घालत असत. छत्रपती संभाजीराजेंचे मेहुणे गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकब्बर खान यांनी संगमेश्वरवर हल्ला केला. मराठ्यांमध्ये आणि शत्रूच्या सैन्यामध्ये चकमक झाली. त्यावेळी मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतून लावू शकले नाहीत. परिणामी छत्रपती संभाजी महाराजांना जिवंत पकडण्यात मोगलांना यश आले. संभाजीराजे आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे नेण्यात आले. संभाजीराजांनी धर्मांतर केल्यास जीवदान देण्याची अट औरंगजेबाने घातली. मात्र शंभूराजांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाचे अनेक आसुरी अत्याचार असह्य होऊन सुमारे चाळीस दिवसांनी छत्रपती संभाजी महाराजांची प्राणज्योत अखेर मालवली. असह्य यातना सहन करूनही संभाजीराजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही.
म्हणून त्यांना अखंड भारतवर्षाने धर्मवीर ही पदवी बहाल केली. छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी प्राणार्पण केले, पण धर्म आणि संस्कृती यांच्याशी तडजोड केली नाही. आजच्या पिढीनेही हिंदू संस्कृती आणि परंपरा यांचे रक्षण करणं आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे. धर्म म्हणजे संस्कार, नीतिमूल्ये यांचे आचरण, धर्मव्यवस्था आणि आपली कुटुंब व्यवस्था टिकवणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. जर आज आपण छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार आत्मसात केले तर उद्याची पिढी आपोआपच सक्षम घडेल. पूर्वी घरातूनच नम्रता, सत्यप्रियता, धर्मनिष्ठा आणि कर्तव्यपरायणता यांचे संस्कार दिले जात असत. आज हे संस्कार दुर्लक्षित होत आहे. त्यामुळे उद्याची पिढी योग्य दिशेने जाणे आवश्यक आहे. छत्रपती संभाजी महाराज केवळ योद्धे नव्हते, तर संस्कारक्षम राजा होते. म्हणूनच आपल्या घरातील प्रत्येकाच्या छाव्यातही संस्कार आणि धर्म संरक्षणाचे बळ असणे आवश्यक आहे. जो तरुण कुटुंब, समाज, धर्म आणि राष्ट्र यासाठी जबाबदारीने कार्य करेल, उत्तम संस्कार अंगीकारेल आणि आपल्या धर्म संस्कृतीचे रक्षण करेल, तोच खरा छावा ठरेल.